श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे धनत्रयोदशी म्हणजेच धनतेरस आणि या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. पौराणिक कथेनुसार कार्तिक महिन्याच्या त्रयोदशी तिथीला समुद्र मंथनाच्या वेळी भगवान धन्वंतरी अमृत कलश घेऊन प्रकट झाले होते. यामुळेच या तिथीला धनत्रयोदशी या नावाने ओळखले जाते. म्हणून या तिथीला भांडे खरेदी करण्याची परंपरा चालत आली आहे. धार्मिक मान्यतेनुसार भगवान धन्वंतरी हे भगवान विष्णूंचे अंशावतार आहे. त्यामुळे धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरी, भगवान विष्णूंची, देवी लक्ष्मी, कुबेर देवता आणि यमराज यांची पूजा करण्याचे महत्त्व आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी भांडी, चांदी, सोने, झाडू इत्यादी वस्तू खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी खरेदी केल्याने धनामध्ये तेरा पटीने वाढ होते असे देखील म्हटले जाते. त्यामुळे या दिवशी जर आपल्याला सोने चांदी खरेदी करणे शक्य असेल तर आवर्जून सोने चांदी खरेदी करावे आणि सोने चांदी खरेदी करणे शक्य नसेल तर या दिवशी आपण धने खरेदी करायचे आहे. धने हे धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे समजले जातात. या दिवशी धने खरेदी करायचे आहे आणि यानंतर जेव्हा आपण संध्याकाळी पूजा करत असतो तेव्हा ते धने आपण तिथे मांडायचे आहे. आपली पूजा सेवा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी हे धने तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये थोडेसे पाच किंवा सात धने बांधून ते तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवावे. यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही. तसेच थोडेसे धने आपण आपल्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये ठेवले तरी पण चालेल. यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, अडथळे, संकटे हे दूर होत असतात. त्यामुळे अगदी तुम्हाला सोने चांदी खरेदी करणे शक्य नसेल तर या धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही धने हे आवर्जून खरेदी करावे. तसेच आणखीन देखील काही वस्तू खरेदी करू शकता. मग त्यामध्ये तुम्ही सैंधव मीठ खरेदी करू शकता, पिवळी मोहरी देखील खरेदी करू शकता. पिवळी मोहरी ही नकारात्मक ऊर्जा दूर करत असते. तसेच माता लक्ष्मीला देखील पिवळी मोहरी ही अत्यंत प्रिय आहे. तसेच माता लक्ष्मीच्या जर कवड्यांचं तोरण तुमच्या घरामध्ये नसेल तर तुम्ही ते तोरण देखील खरेदी करू शकता किंवा माता लक्ष्मीला प्रिय असणारी कवडी जरी खरेदी केली तरी पण चालेल. कारण की जेव्हा पण समुद्र मंथन झाले होते तेव्हा कवडी देखील माता लक्ष्मी सोबत होती. त्यामुळे कवडीला माता लक्ष्मीचे रूप समजले जाते. त्यामुळे या दिवशी तुम्ही अगदी कवडी खरेदी केली आणि तिची पूजा सेवा केली तरी पण चालेल. आता या धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. तसेच आपण कष्ट करतो, मेहनत करतो, पण कष्टाचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे पैशाचं सोंग हे कधीही आणता येत नाही आणि पैसा नसला घरामध्ये तर काहीही सुचत नाही. तर घरामध्ये पैसा येण्यासाठी आणि आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी धनत्रयोदशीच्या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः जरूर लिहा, जेणेकरून आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल.
आता धनत्रयोदशीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये स्वच्छता ठेवायची आहे, दाराबाहेर रांगोळी काढायची आहे. तसेच रांगोळी काढत असताना आपण त्यामध्ये माता लक्ष्मीची पावलं काढायला विसरायचं नाही. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होत असतो. तसेच आपण या दिवशी उंबरठ्याचं लेपन करावं. मुख्य दरवाजावरती आंब्याच्या पानांचं तोरण देखील लावायचं आहे. आंब्याच्या पानांचं तोरण लावल्यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करत नाही. घरामध्ये फक्त आणि फक्त सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. तसेच घरामध्ये गोमूत्र देखील शिंपडायचं आहे किंवा गोमूत्र नसेल तर पाणी घ्या, पाण्यामध्ये हळद टाका आणि हे पाणी घरामध्ये शिंपडा. यामुळे घरामध्ये देखील सकारात्मक ऊर्जा ही संचारत असते. आता आपण धनत्रयोदशीची पूजा कधी करायची आहे तर अठरा ऑक्टोबर शनिवारी प्रदोष काळात धनत्रयोदशीचा शुभ मुहूर्त असणार आहे. तर या दिवशी शुभ मुहूर्त हा संध्याकाळी चार वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून ते संध्याकाळी सहा वाजून अठरा मिनिटांपर्यंतचा पूजेसाठी वेळ ही उत्तम राहील. मग तुम्ही या काळामध्ये पूजा सेवा केली तर अतिउत्तम ठरेल. कारण की जेव्हा आपण एखाद्या शुभ तिथीला आपण उपाय करतो तसेच त्यावेळेस आपण पूजा सेवा करतो तर त्याचे आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असते. आणि जर त्या वेळेमध्ये शक्य नसेल म्हणजे संध्याकाळी चार वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून ते संध्याकाळी सहा वाजून अठरा मिनिटांपर्यंत जर आपल्याला शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही दिवसभरामध्ये कधीही पूजा सेवा केली तरी पण चालेल. फक्त मनोभावे आपण ही पूजा सेवा करायची आहे. आणि ज्या काही वस्तू आपण खरेदी केल्या असतील या दिवशी, सोने असो, चांदी असो किंवा इतर कोणत्याही वस्तू खरेदी केल्या असतील तर त्या पहिल्यांदा आपण देवापुढे ठेवायची आहे, पूजा सेवा करायची आहे आणि त्याच नंतर त्या वस्तू वापरायला घ्यायच्या आहे. तेव्हाच आपण जी काही वस्तू खरेदी करत असतो तर त्याचे पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होत असते. तसेच या वर्षीच्या धनत्रयोदशीच्या दिवशी अनेक शुभ योग तयार होत आहे. या दिवशी ब्रह्मयोग, उत्तर फाल्गुनी आणि पूर्व फाल्गुनी नक्षत्र तसेच बुधादित्य आणि कलात्मक योग निर्माण होणार आहेत. आणि या जर योगामध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. आपल्याला गोकर्णीच्या फुलाचा एक उपाय करायचा आहे. तर तो उपाय कसा करावा हे मी तुम्हाला सांगणार आहे. पहिल्यांदा आपण देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकावं. ओल्या कुंकवाने प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षता अर्पण करायच्या आहे आणि त्यावरती मातीची पंती किंवा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध तूप टाकायचं आहे. त्याचसोबत आपण त्या दिव्यामध्ये थोडेसे तीन किंवा चार धने टाकायचे आहे. एक लवंग टाकायचं आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं असं लवंग त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. तसेच एक हिरवी वेलची देखील त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. चिमूटभर हळद देखील दिव्यामध्ये टाकावी, कारण की हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे.
आणि यानंतर आता आपल्याला उपाय सेवा करायला घ्यायचा आहे. आता या दिवशी आपण महालक्ष्मी अष्टकमची देखील सेवा करायची आहे. त्याचसोबत विष्णू सहस्रनाम देखील पठण करायचं आहे, ज्यामध्ये भगवान विष्णूंच्या हजार नावांचा उल्लेख आहे. म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. आता हे उपाय कोण करू शकतं? घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हे उपाय करता येणार नाही. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे वास्तुशास्त्रात गोकर्णीचं फूल म्हणजेच अपराजिता हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्ण फुलांचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेत केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे शास्त्रामध्ये सांगण्यात आले आहे. घरामध्ये गोकर्णी लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. तसेच धर्मग्रंथानुसार गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावांनी देखील ओळखले जाते. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, त्यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुख शांतीचे वातावरण राहते. भगवान विष्णूंची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णी सोबत राहते, ज्यामुळे जीवन आनंदी राहते. कुंडलीत शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्ण खूप फायदेशीर आहे. गोकर्ण फुलाने शनिदेवाचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन स्थिर राहते असे मानले जाते. यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते, त्यामुळे सर्व कामे व्यवस्थित होतात. आता जर तुम्हाला या दिवशी गोकर्णीचं झाड घरामध्ये लावणे शक्य असेल तर तुम्ही ते देखील लावू शकता. आता आपण गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे. आता हे फूल अगदी निळ्या रंगाचं घेऊ शकता. निळ्या रंगाचं मिळालं नाही तर अशा वेळेस सफेद रंगाचं गोकर्णीचं फूल घेतलं तरी पण चालेल. पाच फुलं घ्यायची आहे किंवा अगदी तुम्हाला जर पाच फुलं मिळाली नाही तर एक फूल घेतलं तरी पण चालेल. आता हे गोकर्णीचं फूल आपण घ्यायचं आहे. त्याचसोबत आपण हे गोकर्णीच्या फुलावरती आपण थोडीशी हळदमध्ये टाकायची आहे आणि हे गोकर्णीचं फूल आपण हातामध्ये पकडायचं आहे आणि आपल्याला काही सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. आपण हे गोकर्णीचं फूल हातामध्ये घेऊन आपण महालक्ष्मी अष्टकम अकरा वेळा म्हणायचं आहे. पठण करणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. त्याचसोबत आपण ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा देखील एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती माता लक्ष्मीला सांगायची आहे. कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करून मेहनत करून कष्टाचे फळ मिळत नाही, मुलांची प्रगती होत नाही, जे काही आहे तर ते मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. त्यानंतर हे फूल माता लक्ष्मीच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे आणि या फुलाला देखील आपण धूप दीप दाखवायचा आहे.
आता यानंतर हे फूल आपण माता लक्ष्मीच्या चरणाजवळ तसंच राहून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी धनत्रयोदशी झाल्यानंतर हे फूल तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून ठेवू शकता. यामुळे आपली जी काही आर्थिक टंचाई चालू आहे तर ती दूर होत असते. आता भरपूर वेळा आपल्या घरामध्ये नजरबाधा झालेली असते, नकारात्मकता येत असते किंवा घरामध्ये कोणी सतत आजारी पडत असतं किंवा इतर काही अडचणी अडथळे असतील, कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नसेल तर त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्याला कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे, भीमसेनी कापराच्या तीन ते चार वड्या टाकायच्या आहे आणि त्यावरती आपण हे फुलं ठेवायचं आहे आणि आपल्याला याचा जाळ करायचा आहे, कारण याचा वास माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. आणि आपण ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा देखील एकशे आठ वेळा जप करावा. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो व आपल्या घरामध्ये जी काही इडापिडा नजरबाधा आहे तर ती दूर होण्यास मदत होत असते. तसेच हा उपाय करत असताना आपला मुख्य दरवाजा खिडक्या उघड्या ठेवायच्या आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती घराबाहेर जाईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.